जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
शिवसेनेचे दोडामार्ग तालुका प्रमुख बाबुराव धुरी यांच्यावर सेनेच्या काही पदाधिकारी यांनी जोरदार आरोप करत नेतृत्व बदल करा अन्यथा राजीनामे सादर करू असा पवित्रा घेतल्याने शिवसेनेच्या गोटात खळबळ माजली होती. त्या पार्श्वभूमीवर उपजिल्हाध्यक्ष गणेश प्रसाद गवस यांनी तालुका कार्यकारिणीची सभा घेऊन तालुका प्रमुख बाबुराव धुरी यांच्याबाबत विश्वासदर्शक ठराव घेतला.
गेली काही वर्ष चांगलं काम करत असताना माझ्याविरोधात कायम राहून अशा प्रकारचे आरोप करून संघटनेची, पक्षाची बदनामी करणं अयोग्य आहे. जे जे आरोप आहेत ते माझ्यावरील वैयक्तिक स्वार्थापोटी केले गेले, मात्र यामुळं आपण मुळीच डगमगणार नाही. मी बाळासाहेबांचा सच्चा शिवसैनिक आहे, त्यामुळं कुणाच्या आरोपांना भीक न घालता अधिक जोमानं काम करून संघटना बळकट करणार असल्याचं शिवसेना तालुका प्रमुख बाबुराव धुरी यांनी आज ठणकावून सांगितलं. दरम्यान बाबुराव धुरी यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहत सेनेचे उपजिल्हा प्रमुख गणेश प्रसाद गवस यांनी ज्यांनी आरोप केले त्यांना पक्षहित लागत नसल्याचं सांगत धुरी यांची खंबीरपणे बाजू घेतली आहे. यावेळी गवस यांनी बाबुराव धुरीच तालुका प्रमुख हवेत असा उपस्थित कार्यकर्त्यांचा एकमुखी ठराव शनिवारी पार पडलेल्या बैठकीत घेतल्याचं सांगितलं.
या ठिकाणी जे आहे आरोप करत आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की हे सगळं आरोप आहे ते चुकीचे आहेत. तुमचे प्रश्न हा विषय होते ते वरिष्ठ नेत्यांच्या कानावर घालून वरिष्ठ नेत्यांच्या आदेशाप्रमाणे तुम्ही चालला पाहिजे होता, परंतु एखाद्याची वैयक्तिक बदनामी करून तुम्ही जर हे करत असाल तर हे चुकीचं आहे. एखाद्याने प्रसिद्धीपत्रक आणून दिलं किंवा मी जरी दिलं प्रसिद्धीपत्रक आणून तरी जर समजा नाव त्याच्यात असेल कोणाचं तरी, समजा माझं नाव आहे आणि माझ्या नावाने जर आरोप असेल तर शक्यतो ज्याच्या नावाचा आरोप आहे त्या माणसाला जरा तुम्ही त्याची चौकशी करा की बा तू तेच किंवा त्याचं मत त्या ठिकाणी त्याच बातमीबरोबर त्याचं मत त्या ठिकाणी छापा. कारण काय होतं माहीत आहे, पत्रक आलं छापणं तुमचं काम आहे, तुमचं बरोबर आहे, त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही. परंतु पत्रक जर निनावी असेल, कोणाचं नाव नसेल पत्रकार आरोप करताना तर ठीक आहे, परंतु जर नाव आहे धुरी, बाबूराव धुरींचं नाव घालून ते पत्रक आलं असेल तर बाबूराव धुरीला कॉन्टॅक्ट करून बा तुमचं ह्याच्यावर काय मत आहे, तुमच्या असं असं बा पत्रक आलेलं आहे, मग ते आपलं म्हणणं देणार होते. मग काय आलं, एक म्हणणं त्यांचं आलं असतं आणि दुसरं म्हणणं कोणाचं आलं असतं, धुरी साहेबांचं आलं असतं. त्यामुळे काय झालं, कालच्या सबंध दिवस किंवा कालचा जो विषय झाला तो संपूर्ण एकतर्फी झाला. एकतर्फी एकच बाजू मीडियाद्वारे ह्याच्याद्वारे सगळीकडे येत गेली, दुसरी बाजू काय त्या ठिकाणी आली नाही. त्यामुळे वैयक्तिक ह्या ठिकाणी बदनामी होते असं आम्हाला तर वाटतं. असं पुन्हा होऊ नये अशी आपल्या सर्वांना मी या ठिकाणी या निमित्ताने विनंती करतो.
संघटनेच्या काही पदाधिकाऱ्यांनी संघटनेमध्ये खो घालून बघणाऱ्या काही लोकांनी विनाकारण शिवसेनेची निष्ठा असणाऱ्या काही शिवसैनिकांची नावं लिहून एक पत्रक प्रसिद्धी माध्यमांमध्ये दिलेलं होतं.
खरं तर त्या सर्व बऱ्याचशा त्या सर्व शिवसैनिकांनी माझ्याशी संपर्क केला आणि या पत्रकाशी आपला काही संबंध नसल्याचं त्यांनी सूचित केलं. आजच्या बैठकीला काही त्यातली मंडळी या ठिकाणी हजर आहेत व आज श्राद्धाचा कार्यक्रम असल्यामुळे या ठिकाणी काही मंडळी हजर नाही. मात्र दुधवडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचे निरीक्षक 11 तारीखला जिल्ह्या दौऱ्यामध्ये दोडामार्गमध्ये येत आहेत. त्यावेळी ज्या कार्यकर्त्यांची नावं आहेत ज्यांचा काही या पत्रकाशी संबंध नाही अशी सर्व लोक येऊन त्या ठिकाणी दुधवडकर साहेबांकडे ह्याचा काही खुलासा करणार आहे.
उपतालुका प्रमुख म्हणा, विभाग प्रमुख म्हणा, त्यांनीच बंड पुकारलं आहे, त्या संदर्भात काय म्हणणं आहे?
लक्षात घ्या तो की आज ज्या विभाग प्रमुखांनी जे विभाग प्रमुख या ठिकाणी हजर नाहीत त्याच्यामध्ये एक विभाग प्रमुख मोरे यांनी पूर्वपरवानगी घेतलेली होती आपल्या घरी कार्यक्रम असल्यामुळे. दुसऱ्या विभाग प्रमुखांनी काल तर प्रसिद्ध पत्रक दिलेलं आहे. आम्हाला त्यांच्याबद्दल काही टीका टिप्पणी करायची नाही, तो काय असेल तो वरिष्ठ त्यांना ते विचारतील. मात्र हे सर्व गोष्टी जे घडवून आणतो, जे तालुका प्रमुखाच्या बरोबर ज्याच्याकडे पद आहे तालुका संघटक, त्याच्याकडनं ह्या आमच्या अपेक्षा नव्हत्या आणि संघटनेच्या वरिष्ठ नेत्याकडनंही त्याच्या अपेक्षा नव्हत्या. तालुका प्रमुखामध्ये काम करत असताना त्याला काम करण्यासाठी कोणी अडवलेलं नाही आहे. त्याला खासदारांचे दरवाजे खुले आहेत, पालकमंत्र्यांचे दरवाजे खुले आहेत, शासकीय यंत्रणांचे दरवाजे खुले आहेत. मात्र जनतेसाठी आम्ही पूर्ण वेळ देतो, जनतेसाठी आम्ही वाहून घेतो. झालेल्या कामाचं श्रेय लोक आम्हाला देतात, संघटनेला देतात. त्यामुळे ह्या लोकांच्या पोटामध्ये दुखतं आहे आणि त्यांची कामाची पद्धत आणि आमच्या कामाची पद्धत ही प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना ह्या ठिकाणी माहिती आहे, शिवसैनिकांना माहिती आहे आणि त्याचबरोबर इथल्या जनतेलाही माहिती आहे. येणाऱ्या काळामध्ये तेच त्यांना उत्तर देतील. गेला महिनाभर संघटनेमध्ये आपण आहोत अशा प्रकारचा आव आणून काही मंडळी या ठिकाणी संघटनेमध्ये दुही माजवण्याचं काम करतात. खरं तर ह्याच्यामध्ये जी काही काल जी नावं होती त्यांचा संघटनेशी काही संबंध नाही. काल नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचा आणि भाजप यांचा बहुमत असताना सुद्धा शिवसेनेची सदस्य आणि BJP सदस्य यांना त्या ठिकाणी युतीतून बाहेर पडून त्या ठिकाणी नारायण राणेंच्या जोडीला कोणी नेऊन ठेवलं हे सर्व तालुक्यातल्या लोकांना आणि जनतेला माहिती आहे. काल सभापतीची त्या ठिकाणी उपसभापतीची निवडणूक असताना ज्या संघटनेने गणपत नाईक यांना सभापती केलं, गटाचा आदेश धुडकावून सुद्धा धनश्री गवस या पंचायत सदस्याने आपले पद दावणीला बांधून गणपत नाईक यांना मत देऊन सभापती बसवलं. तेच गणपत नाईक काल आणि काही पदाधिकारी त्यांना घेऊन बेळगावमध्ये राहिले आणि त्या गणपत नाईकने संघटनेच्या विरोधात मतदान करून त्या ठिकाणी BJPला मतदान केलं. मात्र त्यावेळी राष्ट्रवादी आणि काँग्रेस ह्या दोन सदस्यांनी आम्हाला त्या ठिकाणी सभागृहामध्ये सहकार्य केल्यामुळे त्या ठिकाणी संघटनेची उपसभापती बसू शकली आणि आज दोडामार्ग तालुक्याच्या पंचायत समितीचा सभापतीचा कार्यभार त्यांच्याकडे कामकाजामध्ये गेला. दीपक भाई आणि खासदार विनायक राऊत यांच्या नेतृत्वाने आम्ही या ठिकाणी काम करत असताना त्यांनी जो काही विकास निधी दिलेला आहे तो विकास निधी संघटनेच्या माध्यमातून, गावच्या सरपंचाच्या माध्यमातून गावापर्यंत पोहोचवण्याचं काम प्रामाणिकपणे आम्ही या ठिकाणी करतो. बरीचशी जी विकास कामं होती त्या विकास कामं जी 3 लाखाच्या आतील होती ती विकास कामं माझ्या सहीनं शिफारस करून ह्या लोकांनी घेतली, मात्र आज तागत ती कामं त्या ठिकाणी चालू झालेली नाही. उगाच खोटारडे आरोप करून संघटना बदनाम करण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये ह्यांनी जर केलं तर संघटना योग्य ती यांच्यावरती कारवाई करेल. आणि आज जो माझ्यावरती ह्या सर्व पदाधिकारी आणि शिवसैनिकांनी विश्वास दाखवला तो विश्वास सार्थकी करण्याचं काम मी प्रामाणिकपणे काम करेन आणि बाळासाहेबांचा एक शिवसैनिक म्हणून प्रामाणिकपणे काम करण्याची ग्वाही या ठिकाणी मी आपणास देतो.